नमस्कार मित्रांनो, मी Sudhir Deshmukh, Sudhir Deshmukh चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज हनुमान जयंतीचा परमपवित्र दिवस आहे. हनुमानाची शक्ती, हनुमानाची युक्ती, हनुमानाची बुद्धी आणि हनुमानाची भक्ती या सर्व गोष्टींचं स्मरण करून मी आपणा सर्वांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा देतो. मित्रांनो, आत्ता भारतीय लोकसभेच्या निवडणुकाचे पडघम वाजलेले आहे आणि त्या निवडणुकीच्या संदर्भातलं जे पहिलं चरण आहे ते दिनांक 19 तारखेला पूर्ण झालेलं आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या 5 जागांवर मतदान झालेलं आहे आणि आपण जर त्या मतदानाची टक्केवारी पाहिली तर असं लक्षात येतं की मोठ्या मुश्किलीने 55 ते 56% असं सर्वसाधारण मतदान प्रत्येक मतदारसंघात झालेलं आहे. मित्रांनो, याचा सरळ अर्थ असा आहे की निवडून येणारा उमेदवार हा जर का 56% मतदानातनं जर का त्यातले 50% म्हटलं तर मोठ्या मुश्किलीने 28 ते 30% मतदारांचं प्रतिनिधित्व करणार आहे. ही बाब मतदार म्हणून, भारताचे सुजाण नागरिक म्हणून आपल्याला भूषणास्पद आहे असं मला वाटत नाही. जे साधारणपणे मतदान झालं आहे त्याचे जर का एक निष्कर्ष बघितला तर तो असा निष्कर्ष निघतो की सुशिक्षित वर्ग मतदानाकडे फिरकला नाही. सुशिक्षित वर्गाने मतदान केंद्रावर बहिष्कार घातल्यासारखं दृश्य त्यावेळेला दिसत होतं. आणि ही जी परिस्थिती आहे ही भारतीय लोकशाहीच्या निवडणुकीविषयक जो मतदारांचा उत्साह असायला पाहिजे तो नाही असं स्पष्ट दिसतं. काय जी कारण असेल, जे जी कारणं असतील त्याची मी कारणमीमांसा करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यानंतर एक पर्याय देखील आपल्याला सुचवतो, आपण त्याचा विचार करायला हरकत नाही. मित्रांनो, एक भारतीय निवडणुकीचं एक वैशिष्ट्य आहे की भारतीय निवडणूक, भारतीय लोकसभेची म्हणा, विधानसभांची म्हणा आणि महानगरपालिका, नगरपरिषदा म्हणा किंवा जिल्हा परिषद, ग्रामपंचायत म्हणा, या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य असं आहे की या निवडणुकी जातीवर चालतात, पंथांवर चालतात आणि मुख्यतः पैशांवर चालतात.
आपल्या जातीचा उमेदवार मग तो कितीही निष्क्रिय असला, कितीही योग्य नसला, हे माहिती असलं तरी बा मी माझ्या जातीचा उमेदवार निवडून दिला आहे, ही एक भूषणास्पद मानावी अशी गोष्ट भारतीय जनमानसात दिसून येते. त्याचप्रमाणे 500 रुपये, 1000 रुपये, 2000 रुपये जर कोणी उमेदवारांनी दिले तर त्याला देखील मतदान करण्याची प्रवृत्ती भारतीय नागरिकांमध्ये दिसून येते. या दोन्ही प्रवृत्ती अतिशय निषेधार्ह आहे. कुठल्याही प्रकारे कुठलाही सुजाण मतदार किंवा कुठल्याही सुजाण लोकशाही या गोष्टीचं समर्थन करू शकत नाही. मित्रांनो, या बाबींचा आपण अतिशय गांभीर्याने विचार करावा. आपलं मतदान हे राष्ट्राचं भवितव्य घडवणार आहे. आपले चुकीचे निर्णय हे पुढे राष्ट्राला मारक ठरणार आहेत आणि पुढच्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाही. ही गोष्ट आपण कृपया ध्यानात ठेवावी. एक मला असं वाटतं की जे उमेदवार उभे राहतात, राजकीय पक्ष ज्या उमेदवारांना उमेदवारी देतं, ज्या राजकीय कार्यकर्त्यांना किंवा इच्छुकांना, ते खरोखरच त्या योग्यतेचे नाही असा एक निष्कर्ष सामान्यजन काढतात किंवा असा एक खरंच हे लोक योग्य आहे की नाही असा प्रश्न सामान्य जनांच्या मनात पडू शकतो. परंतु मित्रांनो, याला पर्याय नाही. जे लोक आज राजकीय क्षेत्रात आहे किंवा जे कार्यकर्ते म्हणून आहे आणि ज्यांना पक्ष उमेदवारी देतो, त्या उमेदवारांपैकी जो सर्वात चांगला असेल, बेस्ट अवेलेबल कॅन्डिडेट, याला जर आपण मतदान केलं तर आपल्या अनेक शंका कुशंकांचं निरसन होऊ शकते. मित्रांनो, या बाबतीमध्ये मी आपणाला महाभारतातला एक प्रसंग सांगतो. ज्या वेळेला अर्जुन आणि दुर्योधन हे दोघे जण श्रीकृष्णाकडे त्याची मदत मागायला गेले युद्धाकरता, आणि जेव्हा श्रीकृष्णाने हा सगळा यादव सभेसमोर हा पर्याय मांडला की कोणाला मदत करावी, श्रीकृष्णाचं म्हणणं असं पडलं की बा तुम्ही ठरवा काय करायचं. मग काही लोक पांडवांच्या पक्षाने होते, काही लोक कौरवांच्या पक्षाने होते. मग नंतर लक्षात की नाही नाही नाही, कौरव तर जास्ती नालायक आहे. काही यादव म्हणाले नाही नाही, पांडव कुठे धुतल्या तांदळासारखे आहे. मग शेवटी बलरामाने असं सांगितलं की आपण याच्या बाबतीत श्रीकृष्णाचा सल्ला घेऊ, कारण शेवटी निर्णय तो ठरवणार आहे. आणि मग श्रीकृष्णाने त्यांना असं सांगितलं की ठीक आहे, तुमच्यासमोर पर्याय आहे की कौरव आहे आणि पांडव आहे, यातला जी बाजू जास्तीत जास्त धर्माची असेल त्या बाजूकडे आपण जाणं योग्य राहील असं मला वाटतं, असं श्रीकृष्णाने त्याचं मतप्रदर्शन केलं.
त्यावेळेला द्वापारयुगात केलेलं मतप्रदर्शन आज कलियुगात देखील लागू आहे. जर आपल्यासमोर सगळ्या दृष्टीने आचरणीय कॅन्डिडेट नसेल, सगळ्या दृष्टीने योग्य कॅन्डिडेट नसेल, तर त्यातल्या त्यात जो उपलब्ध आहे, त्यातल्या त्यात जो सर्वात चांगला आहे त्याला मतदान करून निवडून द्यावं, हा एक पर्याय राहतो. यामध्ये पण मी दुसरा एक भाग मला स्पष्ट करायची इच्छा अशी आहे की चांगले लोक राजनीतीमध्ये उतरत नाही. ते म्हणतात की बा politics is the last resort of scoundrels. पण ही परिस्थिती बदलवणं पण आपल्या हाती आहे. आपण चांगले लोक का राजकारणात उतरत नाही? का म्हणून प्रत्येक वेळेला त्या गोष्टीकडे निगेटिव्ह अर्थाने बघायचं, नकारात्मक दृष्टिकोन त्या बाबतीत का ठेवावा? मला असं वाटतं की काही वेळेला चांगल्या लोकांनी उतरावं. ते थोडेसे टक्के टोणपे खावे लागेल, पण ते व्यक्तिगत स्तरावर लावून घेण्याची काही गरज नाही. तो तेवढ्यापुरता राहतो भाग. राजनीतीमध्ये किंबहुना लोकशाहीमध्ये एकदा निवडणुका संपल्या, तुमचं मतदानाच्या फेऱ्या पूर्ण झाल्या की त्यानंतर तुमच्या बाकीच्या गोष्टींना कोणीही विचारत नाही. तुम्ही तुमचं बाकी पुढचे 4 वर्ष 11 महिने 29 दिवस तुमचं जीवन जगायला मोकळे राहतात. पण त्या एक दिवसाकरता चांगल्या लोकांनी देखील राजनीतीच्या मैदानात उतरून लोकांना पर्याय दिला पाहिजे. हा जर नाही दिला, आज जर चांगले लोक उतरले नाही तर आपल्याला पुढच्या पिढ्यांना त्रास होणार. आज उमेदवार उतरतात काय, माझा बाप आमदार खासदार होता मलाच मिळालं पाहिजे, माझा आजा कोणीतरी आमदार खासदार होता म्हणून मिळालं पाहिजे, माझा नवरा आमदार खासदार होता. आपण आपलं पूर्ण भविष्य अशा लोकांच्या हाती देत आहोत की जे लोक त्या पदाकरता योग्य नाही, फक्त त्यांना परंपरेचा किंवा घरातून वारसा मिळालेला आहे. लोकशाहीच्या दृष्टीने ही गोष्ट अतिशय चूक आहे. जेव्हा राजेशाही होती त्यावेळेला सर्वात मोठा मुलगा युवराज असायचा आणि तो पुढे राज्यावर बसायचा. तो लायक आहे की नाही, नालायक आहे हे कोणी बघायचं नाही, तो मोठा आहे एवढंच फक्त बघितलं जायचं. पण त्यावेळेला एक होतं की त्या मुलाला तयार करण्याची एक प्रक्रिया असायची की त्याला पुढे राज्यकारभार चालवताना काय करावं लागणार आहे तो अनुभव त्याला तो युवराज असताना यायचा. इथे तसं काही नसतं. बाप आमदार किंवा खासदार आहे म्हणून मुलाला परंपरेने द्या आणि बाकीच्या कार्यकर्त्यांनी सतरंजा उचल्या जन्मभर त्याच्या, ही प्रक्रिया लोकशाहीमध्ये अपेक्षित नाही आहे. त्याच्यापेक्षा एक आणखी शोकांतिका आहे की एखादा जर का माणूस उमेदवार असला, तो आमदार खासदार असला, तो जर का मध्ये त्याचा मृत्यू झाला तर ज्या अर्थाने त्याच्या बायका मुलांचा राजकारणाशी कुठलाही संबंध नाही त्यांनासुद्धा तिकीट मिळवून नेता होता येतं. ही या भारतीय लोकशाहीला मारक असलेली गोष्ट आहे. आपण 20 लाख 22 लाख मतदार असलेले मतदारसंघातले लोक जर अशा सहानुभूतीच्या लाटेवर मतदान करत असतील तर आपली लोकशाही अजूनही मॅच्युअर झाली असं म्हणता येत नाही. राजकारणामध्ये कधी पण भावनांवर राजकारण चालत नसतं. राजकारणाचा अंतिम उद्देश हा देशाचं कल्याण, प्रांताचं कल्याण, संपूर्ण समाजाचं कल्याण असलं पाहिजे, एखाद्या व्यक्तीचं नाही. एखादा व्यक्ती खासदार होता, तो जर का मृत्यू पावला तर त्याच्या बायकोला लगेच किंवा त्याच्या मुलांना लगेच तिकीट द्यावं आणि निवडून आणावं, ही गोष्ट लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय मारक आहे आणि मी स्वतः या गोष्टीचा कट्टर विरोधक आहे. पण मग आता पुढचा प्रश्न, समोर नाशिकची लोकसभेची निवडणूक येते आहे. 26 तारखेपासून त्याचं नामांकन सुरू होणार आहे, 26 एप्रिल ते 3 मे. आपल्याकडे काही पक्षांनी, काही लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे की आम्ही इलेक्शन लढवणार आहे. पक्षांचे काय जे व्हायचे असतील ते होतील. पण आता जो मी नागपूर किंवा चंद्रपूर, गडचिरोली त्या भागात ट्रेंड पाहिला तर मला असं वाटायला लागलं की लोकांचा या लोकशाही प्रक्रियेवरचा विश्वास उडत चालला आणि त्यामुळे एक सुजाण वर्ग जो आहे, सुशिक्षित वर्ग आहे, थोडासा वेलप्लेस्ड वर्ग आहे, हा वर्ग मतदान केंद्रांकडे फिरकत नाही. कारण ते म्हणतात की जे उमेदवार आहे ते आम्हाला नको आहे, यातला एकही उमेदवार लायक नाही, म्हणून आम्ही मतदान केंद्रावरच जाणार नाही. बंधूंनो, आपला विचार चुकीचा आहे. आपण विचार करताना हे करा की त्यातल्या त्यात जो बेस्ट अवेलेबल उमेदवार आहे, त्यातल्या त्यात जो सर्वोत्तम उमेदवार आहे त्याला मतं देण्याकडे प्रवृत्त करा. 5 वर्षांनी त्याला बदलवता येऊ शकते. तो जर नालायक आहे असं सिद्ध झालं तर त्याला बदलवण्याची प्रक्रिया आपल्या लोकशाहीमध्ये आहे. कुठलाही माणूस 5 वर्षामध्ये हे नाही, त्याला जर त्यांनी प्रतिनिधी, आपला लोकप्रतिनिधी म्हणून जर तिथे वाह्यातपणा केला तर त्याला पनिशमेंट मिळेल. ही व्यवस्था लोकशाहीने निवडणूक प्रक्रियेद्वारे निर्धारित केलेली आहे. त्यामुळे आपण सर्वांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की मतदान केंद्रावर जा. आता मी नाशिक मतदारसंघावर येतो. नाशिक शहरातले 4 विधानसभा मतदारसंघ आहे. सिन्नर आणि इगतपुरी हे 2 ग्रामीण भागातले मतदारसंघ आहे. अशा 6 मतदारसंघांचा एक लोकसभा मतदारसंघ आपला होतो आहे. साधारणपणे 20 ते 22 लाख लोक या मतदारसंघात मतदान करणार आहे. जर फक्त 10 लाख मतदान झालं तर याचा अर्थ निवडून येणारा उमेदवार 22 लाखापैकी 5 ते 4.5 ते 5 लाख मतदारांचं प्रतिनिधित्व करणार आहे. याचा सरळ अर्थ आहे की 15 ते 20, 20 ते 25% लोकांच्या मतदानावर तो उमेदवार लाख लोकांचं भविष्य ठरवणार आहे. ही गोष्ट आपण करणार आहे का? नाही. मग लोकांची तक्रार दुसरी की चांगले उमेदवार नाही आहे. ठीक आहे, पर्याय देतो. मी स्वतः Sudhir Deshmukh या लोकसभा निवडणुकीकरता नाशिक लोकसभा मतदारसंघातून आपल्याला पर्याय देतो. मी स्वतः उभा राहतो. मी स्वतः तुमच्यासमोर एक उमेदवार म्हणून येतो.
स्वीकारा. जर या लोकांना कंटाळले असेल तर नवीन उमेदवार बघा. असं जरुरी नाही की राजकीय क्षेत्रातल्या लोकांना सगळी अक्कल आहे आणि बाकीच्या क्षेत्रात लोक काम करणाऱ्यांना अक्कल नाही, असा काही विषय नाही आहे. बाकीच्या क्षेत्रात कदाचित चांगले लोक असू शकतात जे आज तुम्ही या लोकांना कंटाळले. आजच्या घटकेला राजकीय क्षेत्रामध्ये पाहिलं तर सगळा समाज दुभंगलेला आहे. राजकीय नेते एकमेकांवर जे चिखलफेक करतात, शिव्यागाळी करतात, या आणि खरोखर किळस यावी असंच एक वातावरण आहे. आणि त्यामुळे जर सुशिक्षित वर्ग मतदान केंद्रावर जात नसेल तर एखाद्या सुशिक्षित उमेदवारांनी पुढे येऊन सांगावं की चला, मी तुम्हाला पर्याय देतो, मला स्वीकारा तुम्ही. जर असा माणूस उभा राहिला तर आपण स्वीकारायची पण तयारी ठेवली पाहिजे. मित्रांनो, एक प्रसंग असा भारतीय लोकशाहीच्या वेळेला आला होता. त्यावेळेला जे सुप्रीम कोर्टाने एक असं मत व्यक्त केलं ते मी आपल्याला सांगतो. त्याच्यामध्ये सगळा या गोष्टींचा मतितार्थ आहे. मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये दक्षता आयोगावर दक्षता आयुक्तांची नियुक्ती करायची होती आणि जी तीन नावं तिथे आली त्या याच्यामध्ये सरकारचे दोन प्रतिनिधी आणि विरोधी पक्षनेता म्हणून श्रीमती सुषमा स्वराज होत्या. आणि ते जे निवड सरकार पक्षाने केली होती त्याच्यावर यांनी डिसेंटिंग मत दिलं होतं की बा मला हा मान्य नाही. त्याच्यानंतर ती आयोगाची जी निवड आहे ही सुप्रीम कोर्टात गेली आणि मग सुप्रीम कोर्टाने एक प्रश्न विचारला सरकारला की बा तुम्ही दक्षता आयुक्त म्हणून फक्त IAS ऑफिसरचीच निवडणूक करावी असं का ठरवता? दुसऱ्या कुठल्या सेवांमधनं किंवा दुसऱ्या बाहेरच्या तुम्ही का निवडत नाही? सुप्रीम कोर्टाने त्यावेळेला मत व्यक्त केलं होतं. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचं त्यावेळचं मत आहे ना, हे आजही लागू होतं. त्यांनी फार विचारपूर्वक हे मत व्यक्त केलं होतं, हे आजही लागू होतं. जर राजकीय क्षेत्रात लोक व्यवस्थित नसतील, जर योग्य उमेदवार नसतील, बाहेरच्या उमेदवारांना द्या. मी स्वतः तुमच्यासमोर उभा राहतो. मी तुमच्याकडे सामाजिक सोशल मीडियाच्या माध्यमातून येईल. माझी स्वतःची, मी एकट्याच्या भरोशावर उभा राहणार आहे. मी कुठल्याही पक्षाचा सदस्य नाही. मी अपक्ष म्हणून उमेदवार म्हणून उभा राहणार आहे. पण मी सामाजिक कार्यकर्ता आहे. लहानपणापासून मी सामाजिक कार्यकर्ता आहे. पुढे जसजसं माझे व्हिडिओ येतील, माझं सामाजिक बांधिलकी काय आहे ती पण येईल. आणि मी स्वतः व्यवस्थित उच्च शिक्षित उमेदवार आहे. मी AMI civil स्थापत्य अभियांत्रिकी इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियर्स कलकत्ताची पदवी प्राप्त केलेली आहे. मी ICFAI युनिव्हर्सिटीतून मी MBA finance केलेलं आहे.
सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीतून मी LLB केलेलं आहे आणि सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीतून मी LLM केलेलं आहे. आणि आत्ताच्या घटकेला मी रिटायर झाल्यानंतर 40 वर्ष मी स्थापत्य अभियंता म्हणून सिडकोसारख्या संस्थेत काम केलं आणि रिटायर झाल्यानंतर मी आत्ताच्या घटकेला गेली 5.5 वर्ष झाले वकील म्हणून काम करतो आणि Commercial Court Act, Contract Act याच्यामध्ये मी आर्बिट्रेशन वगैरे मॅटरमध्ये काम करतो. मी प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट आहे. मला पैसा मिळवण्यासाठी माझा व्यवसाय सफिशियंट आहे. मला त्याच्यासाठी राजनीतीमध्ये शिरून भ्रष्टाचार करण्याची काहीही गरज नाही. मी आपल्यासमोर माझे सगळे क्रेडेन्शियल्स पुढच्या व्हिडिओमध्ये मांडेल, पण आत्ता मी तुम्हाला उमेदवारी माझी जाहीर करतो, आपल्याला पर्याय देतो. या पर्यायाचा विचार करा. फक्त एक आहे की माझ्याजवळ माझ्या 2-4 मित्रांच्या भरोश्यावर मी निवडणूक लढवणार आहे. माझ्याकडे आर्थिक स्रोत मर्यादित आहे. मी माझ्या आलेल्या वकिलीच्या फीमधून आलेल्या पैशातनं जास्तीत जास्त 50,000 1 लाख रुपये खर्च करणार आहे आणि त्याच्यावर मी प्रत्येक घरापर्यंत किंवा मोर्चे काढणे, पदयात्रा करणे, जाहीर सभा घेणे हे विषय होऊ शकणार नाही. पण मी सोशल मीडियातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा माझं चिन्ह मी जेव्हा फॉर्म भरेल त्यावेळेला लक्षात असू द्या, मी जाहीररित्या सगळ्यांना सांगेल, आपल्याला त्याला आवाहन करेल. पण आत्ताच्या घटकेला येत्या निवडणुकीमध्ये मी स्वतः सुधीर श्रीधर देशमुख उभा राहणार आहे. आपल्याला पर्याय देतो, आपण निवडा. आपण निवडलं, जर मला संधी दिली तर एवढं निश्चित सांगतो की आपल्याला पस्तावा करण्याची वेळ येणार नाही. आपल्या अपेक्षांच्या पूर्ततेकरता मी माझं सगळं कौशल्य पणाला लावील. माझं जे क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स आहे हा सगळ्या पणाला लावील. मी प्रशासनामध्ये काम केलेला माणूस आहे. प्रशासन कसं चालवायचं हे मला माहिती आहे. प्रशासनाकडनं काम कसं करून घ्यावे हे याची मला जाणीव आहे, माहिती आहे. मी स्वतः त्या यंत्रणेतनं, व्यवस्थेतनं गेलेलो आहे. एक तुम्ही उच्च शिक्षित उमेदवार तुमच्यासमोर मी स्वतःच्या रूपामध्ये सादर करतो आहे. विचार करा. Choice is yours. धन्यवाद.